नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी काय अमेरिकेचे एजंट्स आहेत का? त्यांचं चायनीज कनेक्शन आहे का? हे प्रश्न सारखे उठायला लागलेत आणि याचं कारण भाजपाच्या IT सेलचे जे प्रमुख आहेत अमित मालवीय हे आहेत. कारण ट्रम्प अमेरिकेत जिंकल्यानंतर आणि त्यांचा शपथविधी झाला, एलॉन मस्कला त्यांनी व्हाईट हाऊसमध्ये बसवलं आणि एक अलग डिपार्टमेंट काढलं. त्या डिपार्टमेंटनी पूर्ण जगभर जे america खर्च करतं त्याच्यात कटौती केली आणि त्यामध्ये $21 मिलियन हे आम्ही भारतामध्ये मतप्रतिशत मतदानाचं वाढवावं याच्यासाठी देत होतो, ते आता आम्ही बंद करतोय. हे इन्फॉर्मेशन आल्या आल्या अमित मालवीय यांनी ट्विट केलं की हा पैसा usaidच्या थ्रू यायचा आणि usaid George Soros हे एक असल्यामुळे किंवा जॉर्ज सोरेसचं usaid सोबत संबंध असल्यामुळे हा सरळ चायनाचा पैसा आहे आणि हा गांधी परिवारासाठी ते येत नव्हता ना, आणि हा पैसा भारताच्या राजकारणात ढवळाढवळ तर नव्हती ना, असा आरोप अमित मालवीय यांनी केला. प्रत्यारोप काँग्रेसने केला की हा पैसा येत होता तर मग तुमचं सरकार काय करत होतं, हे सरकारी पैसा येत असेल. दुसरीकडे ट्रम्प साहेबांनी मियामीमध्ये बोलताना भाषण देताना सांगितलं की भारताला $21 मिलियन आम्ही द्यायचो, कशासाठी द्यायचो कळत नाही, भारतामध्ये मतप्रतिशत वाढवावं म्हणून आपण का पैसा खर्च करायचा? मला तर डाऊट येतो, हा पैसा तिथे जे वर्तमान सरकार आहे त्या सरकारच्या विरुद्ध त्या सरकारला घालवण्यासाठी तो उपयोगात आणत नव्हता, त्यांनी आपल्या पूर्व राष्ट्रपतीवर हे आरोप लावले. हे आरोप लावल्या लावल्या भारताचं परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ता त्यांनी लगेच सांगितलं, हे जर असं होत असेल तर मग हा भारताच्या आंतरिक मामल्यात ढवळाढवळ आहो आणि आम्ही याचा निषेध करतो. हा सगळा प्रसंग घडलेला आहे समोर. पण ते $21 मिलियन आले कुठे म्हणून सगळे शोध करायला लागले. इंडियन एक्सप्रेसनी याच्यात फार महत्वाचं काम केलं की त्यांनी याचा गौप्यस्फोट केला की हे पैसे भारतासाठी नव्हतेच. जे $21 मिलियन मस्क म्हणतात ते बांगलादेशसाठी होते. भारताचं नाव त्यांनी का घेतलं देव जाणो, आणि भारताला कधी हे पैसे मिळाले पण नाही.
त्यामुळे तुम्हाला इंडियन एक्सप्रेसची बातमी आल्यावर सगळीकडे शांतता झाली, स्मशान शांतता. त्या मालवीयाला हे कळलं ना की आपण हे जे आरोप लावले आता ते कोण्या बोलबुत्यावर. तिकडे ते ट्रम्प साहेब पागलासारखे फिरायला लागले, अरे आपण पैसेच देत नव्हतो तर मी कसा आरोप लावला की मोदी सरकार पाडण्यासाठी वापरत असतील म्हणून. परराष्ट्र मंत्रालयाला समजलं नाही की जे पैसे येतच नव्हते आपल्याकडे तो आपली अंतरिक ढवळाढवळ कशी मानावी आपण. सगळे तोंड घशी पडले आणि किती मूर्ख आहेत ट्रम्प पासून तर परराष्ट्र मंत्रालयापर्यंत लोक, याचं हे जिवंत उदाहरण आहे. मग काल पुन्हा डोनाल्ड ट्रम्पनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि सांगितलं की हे 21 मिलियन डॉलर जे आहेत ते माझा मित्र मोदी याच्या सरकारला मी देणार आहे, कारण तिथं मतप्रतिशत वाढलं पाहिजे. मी पण अमेरिकेत म्हणतो की मतप्रतिशत वाढलं पाहिजे, चांगलं लोकतंत्र पाहिजे, म्हणून आता आम्ही पुन्हा ते पैसा सुरू करणार आहोत. काय आता मालवीयाला विचारायचं आहे, हे जर 21 मिलियन डॉलर आता मोदींच्या काळात येत आहेत तर ते usaidचे येणार, मग त्या usaid सोबत जर चीन लागलेलं आहे तर मग मोदी काय चीनचे एजंट आहेत का? दुसरा महत्वाचा प्रश्न, ज्या मोदींवर प्रश्न उठवतो, अमेरिकेमध्ये अमेरिकन सरकारची एक एजन्सी आहे आणि ती एजन्सी आहे American Council of Young Political Leaders. त्याला usaid पैसा देतं, त्याला फोर्ड फाउंडेशन पैसा देतं, त्याला रेडक्लिफ फाउंडेशन पैसा देतं, लेबनान, UAE इथनं त्या संघटनेला पैसा मिळतो. आणि ती संघटना करते काय? त्या संघटनेचं काम आहे यंग लीडर्सना डेव्हलप करायचं. आता तुम्ही त्या संघटनेच्या जर वेब पेजला पाहिलं, तुम्ही ती वेब पेज पाहू शकता, तर ती वेब पेज जी आहे ती काय म्हणते, ACYPL, shaping leaders strengthening America. Young लीडर्सना आम्ही याच्यासाठी त्यांना ट्रेनिंग देतो की त्यांनी अमेरिकेला ताकद द्यावी. पुढे बारीक अक्षरात खाली लाईन लिहिलेली आहे, bringing a new generation of leaders together to secure America's future. जगातल्या सगळ्या तरुण नेत्यांना आम्ही ट्रेन करतो ताकी अमेरिकेचं भविष्य सुरक्षित राहावं. तिथे 1994 मध्ये नरेंद्र मोदी साहेबांना ट्रेनिंगसाठी बोलावण्यात आलं आणि मोदी साहेब तिथे ट्रेनिंग घेऊन आले. त्यानंतर मोदी साहेबांनी बऱ्याच ट्रिप मारल्या अमेरिकेला आणि तिथे जवळजवळ 22 राज्यात ते फिरले. आता ते 22 राज्यात फिरले हे मी नाही, ते स्वतःच म्हणतात, त्यांचेच व्हिडिओ मार्केटमध्ये आहेत.
आता प्रश्न असा आहे की मोदी साहेबांना जो ट्रेनिंग दिलंय त्या ट्रेनिंग मागे जर अमेरिकेचा हेतू हे होता की असे नेता जगात तयार करायचे जे अमेरिकेच्या भविष्य सुरक्षित करेल. मग मोदी पंतप्रधान झाले आणि आपला अमेरिकेकडे झोकाव सुरू झाला. या ट्रिपमध्ये मोदी अक्षरशः देश विकून अमेरिकेतनं आले. तेल, गॅस सगळं आम्ही अमेरिकेतनं घेणार, अमेरिकन इलेक्ट्रिकल गाड्यांसाठी आम्ही आमची ड्युटी कमी करणार, 110 वरून 30% आली आणि बहुतेक ते 10% जाईल. हा जो अमेरिकेच्या पुढे साष्टांग दंडवत घातलेला आहे हे कशामुळे? तिथे मिळालेल्या ट्रेनिंगमुळे. त्या ट्रेनिंगचा खर्च कोणी केला? अमेरिकन वाऱ्या जितक्या केल्या म्हणजे कोणी चहा विकणारा माणूस तसा करू शकत नाही. आणि मोदींचं स्टेटमेंट आहे, अमेरिकेमध्ये दिलेलं भाषण आहे, त्याचं व्हिडिओ अवेलेबल आहे मार्केटमध्ये. मोदी म्हणतात की मी मुख्यमंत्रीही नव्हतो, मी प्रधानमंत्रीही नव्हतो, मी नेताही नव्हतो, तेव्हा मी अमेरिकेच्या खूप ट्रिप्स केल्या आणि 22 अमेरिकेच्या राज्यात फिरलो, तिथल्या लोकांना समजण्यासाठी, संस्कृती, विकास समजण्यासाठी. याचं फंडिंग कोणी केलं, कोण होतं याच्या पाठीमागं? काय भारताला पुन्हा आर्थिक गुलाम बनवण्याचं CIAचा मोठा गेम प्लॅन तर नव्हता? असे असंख्य प्रश्न आज लोकांसमोर आहेत. त्यामुळे आता हे जे 21 मिलियन डॉलर पुन्हा येणार आहेत मोदींसाठी, my dear friend Modi's government असं ते म्हणाले, आता ते चायनीज पैसा असेल का असा प्रश्न जर मालवीयाला विचारला तर त्याचं उत्तर त्यांनी काय द्यावं? जर हा 21 मिलियन डॉलर पुन्हा भारताला येणार आहे, हा काय आपल्या आंतरिक मामल्यात ढवळाढवळ आहे का? हे विदेश मंत्रालयाने आता याचं उत्तर द्यायला हवं. हे 21 मिलियन डॉलर जो आम्ही का द्यावा असं ट्रम्प पहिले म्हणत होते, आता आपण देऊ इच्छितो असं म्हणतात. हा यू टर्न त्यांनी का घेतला हे अमेरिकन लोकांनी ट्रम्पला विचारायला हवं. एकूण हे मोठमोठे देश सगळ्यांना मूर्ख समजतात आणि आपले नेता आपल्या मतदातांना मूर्ख समजतात. मोदींना अमेरिकन एजंट म्हणणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे, पण मी म्हणत नाही. हे सगळ्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या वेबसाईट्स आहेत. मी जे बोललो ते रेकॉर्डेड आहे, त्या वेबसाईट पहा. माझ्या ऑफिसमध्ये सगळे कागदपत्र घेऊन Rashtra Maharashtra मध्ये आम्ही बोलतो, आम्ही हवेत तीर मारत नाही. त्यामुळे आता फार मोठं संकट मोदींवर आहे. जर थोडी नैतिकता असेल तर त्यांनी त्यांचे अमेरिकाचे संबंध ओपन करावे. 22 राज्यात ते कसे फिरले, कोण फायनान्स केलं ते सांगावं.
ज्या संस्थेने त्यांना ट्रेनिंग दिलं त्या संस्थेचा हेतू काय होता ते सांगावं. आणि मग बॅलन्स ऑफ ट्रेड जो आहे तो आता अमेरिकेच्या फेवरमध्ये का चाललाय याचं पण उत्तर द्यावं. बरेचसे प्रश्न आहेत, उत्तरं त्यांनाच द्यायची आहेत, पण हा निर्लज्जताचा अमृतकाळ चालू असल्यामुळे कोणीही कोणाला उत्तर देत नाही. आज रोखठोकमध्ये इतकंच. पुन्हा येतो काही विषयासोबत, तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.